नमस्कार मंडळी, मी मोनिका. आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. आम्ही बाजारात गेलेलो त्यावेळेस बाजारात सर्वत्र bhulabai भुलोजी किंवा gulabai गुलोजी असं काही भागात म्हटलं जातं, तर त्यांच्या मूर्ती या सर्वत्र मार्केटमध्ये विकण्यासाठी आलेल्या होत्या. तर मी सुद्धा काही मूर्ती बघितल्यात, पण आमची सकाळीच मूर्ती बाजारात येण्याच्या आधीच मी मूर्ती घेऊन ठेवलेली. आणि ह्या ज्या सगळ्या मूर्ती आहेत त्या POPच्या होत्यात. आणि ह्या वेळेस म्हटलं POPची मूर्ती न घेता आपण मातीची मूर्ती घेऊया. आमच्या गावात कुंभार हे कुंभार टेक म्हणून त्यांची वस्ती आहे, तर तिथून ते घरोघरी येतात देण्यासाठी भुलाबाईच्या मूर्ती. तर म्हटलं चला तीच घेऊन घेऊया. मातीच्या मूर्ती तशा POPच्या मूर्तींपेक्षा दिसायला म्हणजे त्यांची बनावट जी असते ती वेगळ्या पद्धतीची असते. ह्या मूर्त्या कशा थोड्या चकाकतात आणि मातीची मूर्ती आणि ते कलर थोडे साधे असल्यामुळे ती मूर्ती तेवढी चकाकत नाही, पण तिचं विसर्जन हे पटकन होतं. आणि माती साधी असल्यामुळे, काळी मातीची ती असल्यामुळे तिला हानीसुद्धा कुठल्या आपल्या प्लांटला जरी ती माती घातली आपण विसर्जित केलेली किंवा शेतात जरी ती माती घातली तरी निसर्गाला हानी पोचत नाही, असा विचार करून ह्यावेळेस मग POPची मूर्ती न घेता आम्ही साधी मूर्ती घेतली. तर ह्यासुद्धा मूर्त्या खूपच छान होत्यात. अगदी असं वाटत होतं की ही मूर्तीसुद्धा आपण घ्यावी, कारण सजवलेल्या मूर्त्या इतक्या छान होत्या त्यांनी की मूर्ती तर छान होतीच आणि त्याशिवाय वरून तिला भुलाबाईला ओढणी, परत भुलोजींना फेटा आणि त्यांच्या अंगावर असे मोती स्टोन त्यांनी त्यांना चिपकवून छान असं सुशोभित केलेलं होतं.
रंग कसला बघ ना.
तसेच राहतात बेटा त्यांचे, ते मातीचे आहेत ना म्हणून तसेच येतील ते.
ते तांदूळच्या बाजूला
अगं मातीची असली कशी असली तर ते मानच आहे त्यांना बेटा. हां, गुलाजी gulabai.
नाही, विसर्जन चांगलं.
हा विसर्जन चांगलं होतं ना, मातीच्या राहतात ते, बिना याचे राहतात ना ते. POPचं कसं लवकर पाण्यात निघतात ना. ही अशी घेते का?
ठीक आहे ना ती. तो छोटा बाळा आहे का नाही का?
बाळा पण आहे.
हा बाळा आहे.
स्किन कलरचा.
हे दोघांना एकच सारखा केलाय. हे काढ बरं बेटा. माझा अवतार बघ कसा.
हा जर बाळा.
तो कलर हे झालेला आहे तो.
तो डोळे छान दिसत आहेत उलट.
हा
हा घेते का?
मला 10 घ्यायचं.
हां.
किती देऊ याचे?
नाही.
आणि याच्यावर बी घेतो का, गव्हावर बी? किती गहू द्यायचे?
असतं.
मस्त बरं का. गहू देऊ का मग? गहू देऊ? येते नाही.
तो किती सांगितले?
असते.
चांगलं आहे.
थांबा, ते gulabai घेतो तो. मोठे याच्यात टाकू बाळा? असते. राहू दे.